आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp news Marathi.
Sinnar police Thane हद्दीत सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी गोरख संजय लासनकर हे मोबाईलवर बोलत पायी जात असताना मोटरसायकलवरून येऊन दोघे अज्ञात आरोपितांनी त्यांचा मोबाईल हिसकावून फरार झाले होते. याबाबत सिन्नर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. त्याचा तपास करीत असताना गोपनीय माहितीवरून मोबाईल स्नॅचिंग करणारे वावीवेस परिसरात फिरत असल्याची माहिती मिळताच सदर ठिकाणी जात सापळा रचत अरबाज सत्तार शहा वय एकोणावीस व शाहरुख उर्फ चपट्या अफसर शेख वय बत्तीस, दोघे राहणार श्रीरामपूर यांना ताब्यात घेत विचारपूस केली असता त्यांनी मोबाईल स्नॅचिंग केल्याबाबतचा गु- गुन्ह्याची कबुली दिली. शाहरुख उर्फ चपट्या अफसर शेख हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर वावी, श्रीरामपूर, राहुरी, तोफखाना, सिन्नर पोलीस ठाण्यात तब्बल अठरा गुन्हे दाखल दाखल आहेत. सदरची कामगिरी सिन्नर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हेमंत कुमार भाबरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार समाधान बोराडे, नितीन डावखर, कृष्णा कोकाटे, प्रशांत शहाणे, हरीश आव्हाड, मनीष मानकर, रवींद्र चिने यांनी कामगिरी केली. सदरचा तपास पोलीस हवालदार हरीश आव्हाड करीत आहेत. akp न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.